सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. भक्तांनो बघा, आता पितृपक्ष सुरू आहे आणि उद्याच सर्व पितृ अमावस्येला पितृपक्ष हा संपणार आहे. खरं तर पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येला विशेष महत्त्व आहे. ही श्राद्धाची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची तिथी आहे. भाद्रपद महिन्यातील अमावस्येला सर्व पितृ अमावस्या असे म्हणतात. या दिवशी अशा सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते जे अमावस्येला मरण पावलेले असतात किंवा ज्यांची मृत्यूची तारीख ही माहीत नसेल. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध करता येत नसले तर पितृदोष टाळण्यासाठी या अमावस्येला श्राद्ध घातले जाते. बघा, यावेळीस सर्व पितृ अमावस्या ही दोन ऑक्टोबर म्हणजे बुधवारी आलेली आहे. या अमावस्येला अनेक दुर्मिळ योगायोग देखील घडत आहेत. या योगांमध्ये पितरांचे श्राद्ध आणि तर्पण केल्याने पूर्वजांचा आत्मा अनेक वर्ष तृप्त राहतो असे मानले जाते. पण आता या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही चुका केल्या तर आपल्याला खूप महागात पडतात. आपण भरपूर वेळा म्हणतो की मी पूजा केली, मी सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ मिळाले नाही, उलट दुष्परिणाम देखील भोगावे लागले. तर आता या अमावस्येच्या दिवशी आपण घरामध्ये अशा काही वस्तू आहेत की ज्या चुकूनही आणायच्या नाहीत, तसेच घरामध्ये आपल्याला काही भाज्या खायच्या नाहीत आणि कोणी जर काही वस्तू दिल्या तर आपण त्या चुकूनही घ्यायच्या नाहीत. तर या दिवशी कोणत्या भाज्या खाऊ नये, तसेच कोणत्या वस्तू घरामध्ये आणू नये, कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता अमावस्या म्हटली तर आपण घाबरायचे देखील नाही, पण आपण काही गोष्टींची काळजी घेणे हे खूप गरजेचे आहे. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू व एक केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मी आली. केरसुनी आणि कावळा ही तिचे चिन्ह आहेत. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्तारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता म्हणतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करायची ही प्रथा पडली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ हे मोठे आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्याने या दिवशी घरामध्ये नवीन झाडू व केरसुनी घरात आणू नये असे म्हणतात. या दिवशी आपण जर नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होत असते आणि तिचा नकारात्मक परिणाम देखील आपल्याला भोगावा लागतो. त्यामुळे केरसुनी व झाडू या दिवशी आपण चुकूनही घरामध्ये आणायच्या नाहीत. तसेच आपल्या घरामध्ये जो काही जुना झाडू आहे तो देखील आपण या दिवशी कुठेही टाकायचा नाही किंवा अगदी आपल्याला टाकायचा असेल तर आता भरपूर ठिकाणी केर कचरा काढला जातो. तसेच घरातील साफसफाई देखील आपण ज्या दिवशी करत असतो, पण जो काही झाडू आहे तो आपण अमावस्येच्याच दिवशी घरामधून टाकून द्यायचा नाही, कारण ही झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असते. मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर हा झाडू घराबाहेर काढू शकता, पण या अमावस्येच्या दिवशी व नवरात्रीच्या काळामध्ये आपण आपल्या घरातील झाडू अगदी पाच मिनिटांसाठी देखील कुणालाही द्यायचा नाही. झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. झाडू जर आपल्या घरातून गेला तर माता लक्ष्मी देखील आपल्या घरातून जात असते. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जी काही जाळी जळमट आहे ती देखील आपण काढायची आहे, कारण जाळी जळमटे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरवतात. तसेच जे काही बंद पडलेले घड्याळ असेल, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील, ज्या काही बंद असतील तर त्या सर्व आपण काढून टाकायच्या आहेत. दुसऱ्या दिवसापासून नवरात्र सुरू होत आहे, त्यामुळे देवीच्या स्वागताची तयारी आपल्याला करायची आहे. आणि आपल्या घरामध्ये जर स्वच्छता असेल तर तिथे माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते, पण जर अस्वच्छता असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही. तसेच आपण जे काही शूज असेल, चप्पल असेल तर ते वापरत नसेल तर ते देखील तुम्ही काढून टाकावे व ते जर आपण घरामध्ये ठेवले तर आपल्या घरामध्ये आणखीन दारिद्र्य हे येत असतं. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. यामागे लोकमान्यता असल्याचेही म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही ओळखण्यात येतो. तसेच अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार देखील अधिक असतो. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणांसाठी तेलाने मालिश करू नये किंवा या दिवशी आपण अगदी तेल देखील खरेदी करायचे नाही. मग अगदी तुम्हाला स्वयंपाकासाठी तेल लागत असेल किंवा अगदी घटस्थापना आपल्याला करायची आहे तर आपल्याला दिव्यासाठी तेल लागत असेल तर ते तेल देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी खरेदी करायचं नाही. अगदी ज्या दिवशी घटस्थापना आहे त्या दिवशी तुम्ही सकाळी खरेदी करू शकता किंवा आज खरेदी केलं तरी पण चालेल, पण अमावस्येच्या दिवशी आपल्याला पूर्ण हे टाळायचं आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, त्यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. अमावस्येला पितरांचे श्राद्धविधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये व नंतर आणले तर चालते, पण या दिवशी आपल्याला कणिक किंवा धान्य जे आहे ते अशुभ मानले जाते. अनेक कथा आपल्याला अशा आढळतात की ज्यामध्ये या सर्व वाईट गोष्टी म्हणून ओळखण्यात येतात.
भाद्रपद महिन्यातील अमावस्या ही सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखली जाते. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजनाचं साहित्य घरात आणू नये असे म्हणतात. असे केल्याने नकारात्मकता घरात येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्याच्या दिवशी करायचे काही विशेष पूजन जे आहे त्याचे साहित्य देखील आपण अगोदरच आणून ठेवायचे आहे. आता दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे, त्यामुळे आपल्याला पूजेसाठी भरपूर साहित्य लागणार आहे. आता घटस्थापनेसाठी जे काही साहित्य आपल्याला घ्यायचं आहे ते तुम्ही आज घेऊ शकता किंवा तुम्ही अगदी घटस्थापनेच्या दिवशी घेतलं तरी पण चालेल. मग जे काही आपण घट घेत असतो किंवा विड्याची पानं घेत असतो, फुले घेत असतो किंवा माती आणत असतो, जे काही साहित्य आहे ते आपण अगोदर आणून ठेवावे किंवा अगदी तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी आणलं तरी पण चालेल. पण आपल्याला अमावस्येच्या दिवशी हे टाळायचं आहे. तसेच एखाद्याचा वाढदिवस असेल किंवा शुभकार्य विवाह असेल त्यासाठी जर काही साहित्य घ्यायचं असेल तर ते देखील आपण अमावस्येच्या आदल्या दिवशी खरेदी करायचं आहे. या गोष्टींची आपण जर काळजी घेतली तर आपल्याला अमावस्या ही शुभ जाते. तसेच अमावस्येच्या दिवशी सुनसान जागी किंवा एखाद्या ठिकाणी आपण कधीही जात नाही अशा ठिकाणी आपल्याला जायचं नाही. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक वातावरणामध्ये भरपूर प्रमाण हे निगेटिव्हिटीचं, नकारात्मक ऊर्जेचं असतं. त्यामुळे या दिवशी काळ्या रंगाचे कपडे ही परिधान करू नये. अगदी घरातील लहान बाळ असेल त्याला देखील काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. तसेच केस किंवा नखे कापू नये. दाढी देखील आपण या दिवशी करायची नाही. आता अमावस्येच्या दिवशी आपण केस मोकळे सोडून देखील कुठे जायचं नाही. आपण जर असे केले तर बाहेरच्या वातावरणामध्ये जी काही नकारात्मकता आहे ते आपल्या स्वतःकडे खेचून येत असते आणि या अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरामध्ये काही भाज्यांचे सेवनही करायचे नाही. मग त्यामध्ये सर्वात पहिली भाजी म्हणजे आपण कांदा लसूण याचे सेवन करायचे नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये जोडला जातो. अगदी आपल्या इथे श्राद्ध असेल तर आपण त्यामध्ये कांदा लसूण हा चुकूनही टाकायचा नाही. तसेच वांग्याची भाजी असेल तर वांग्याच्या भाजीचे देखील सेवन आपल्याला या अमावस्येच्या दिवशी चुकूनही करायचे नाही. जमिनीखाली ज्या काही भाज्या येतात, मग मुळात असेल मुळ्याची भाजी किंवा आपल्याला या दिवशी कुठलीही रताळ्यांची भाजी, कंदमुळ्यांची भाजी अशी कुठलीही भाजी आपल्याला या अमावस्येच्या दिवशी बनवायची नाही. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दह्याचे सेवन देखील करू नये. अगदी सकाळी देखील दही ग्रहण करायचे नाही किंवा संध्याकाळी देखील आपण दही जे आहे ते जेवणात घ्यायचं नाही. दह्याचा संबंध हा पितरांशी असतो आणि अगदी तुम्हाला पितरांना नैवेद्य अर्पण करायचं असेल तर त्यावरती तुम्ही दही टाकू शकता, कारण की त्यावरती त्यांचाच हक्क असतो असेही म्हणतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी दही वर्ज्य करायचं आहे. तसेच या दिवशी जर आपल्याकडे कोणी दूध किंवा दही मागण्यासाठी आले तर आपण ते जे दूध आणि दही आहे तेही कुणाला द्यायचे नाही. दूध हा चंद्राचा कारक मानला जातो. अगदी सकाळी कोणी कितीही तुमच्याकडनं दूध किंवा दही मागू दे किंवा कुठलेही गोड पदार्थ, पांढरे पदार्थ किंवा तामसी पदार्थ मागू दे तर आपल्याला ते चुकूनही त्या व्यक्तीला या दिवशी द्यायचं नाही. कारण या दिवशी जर आपण हे पदार्थ कुणाला दान केले तर त्याचं पुण्यफळ जे आहे हे आपल्याला खूप कमी पटीने मिळत असते. तसेच या दिवशी कुणीही तुमच्या दारामध्ये आला, एखादा व्यक्ती असेल किंवा एखादा प्राणी असेल तर कुणालाही मोकळ्या हाताने किंवा उपाशीपोटी आपल्याला पाठवायचं नाही. एखादी पोळी असेल किंवा नुसती साखर तरी आपल्याला त्या व्यक्तीच्या हातावर द्यायची आहे आणि त्याचं पोट, त्याचं मन हे तुम्हाला शांत करायचं आहे. अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्ही या गोष्टी पाळल्यात, या गोष्टी केल्यात, या काही गोष्टी वर्ज्य केल्यात तर नक्कीच तुम्हाला संपूर्ण सर्वपित्री अमावस्येचं फळ लाभेल, पितरांचा दोष हा नष्ट होईल आणि तुमच्या कामातील अडथळे दूर होतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.